विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होण्यासाठी शाळांच्या वेळा बदला अशा सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी सरकारला दिल्या आहेत. अलीकडे सर्वांच्या झोपेच्या वेळा बदलल्या आहेत. मध्यरात्रीनंतरही मुलं जागी असतात, मात्र शाळेत जाण्यासाठी त्यांना लवकर उठावं लागतं आणि त्यामुळे त्यांची झोप पूर्ण होत नाही. मुलांची झोप चांगली व्हावी या दृष्टीनं शाळांच्या वेळा बदलण्याबाबत विचार व्हावा. विद्यार्थ्यांचं शिक्षण आनंददायी होण्यासाठी गृहपाठ कमी द्या अशा सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केल्या आहेत. झोप पूर्ण होण्यासाठी शाळेची वेळ बदला अशा सूचना राज्यपालांनी अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. मुलांची झोप पूर्ण व्हावी, अतिशय पहाटे मुलांना उठावं लागतं, तसं त्यातच सध्याची जीवनशैली बदललेली आहे आणि त्या जीवनशैलीप्रमाणे मुलं अनेकदा रात्री मध्यरात्रीनंतरही जागी राहतात, मात्र शाळे शाळा लवकर असल्यामुळे मुलांना लवकर उठावं लागतं. अशात मुलांची झोप पूर्ण होत नाही आणि याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो, याकडे राज्यपालांनी लक्ष वेधलं.
आज सभी लोगों के नींद के घंटे बदल गए हैं. जल्दी सोना, जल्दी उठना एक आदमी को स्वस्थ और बुद्धिमान बनाता है, ऐसी एक लोकप्रिय कहावत थी. आजकल बच्चे आधी रात के बाद भी देर तक जागते रहते हैं, लेकिन स्कूल के कारण उन्हें जल्दी उठना पड़ता है, जिसके परिणाम स्वरूप नींद की कमी हो जाती है. मैं अधिकारियों से यह सुनिश्चित करने का आग्रह करूंगा कि बच्चों को सुबह अच्छी नींद मिले, इसके लिए स्कूल टाइमिंग बदलने पर भी विचार होना चाहिए.
राज्यपालांनी नेमक्या काय सूचना केल्या आहेत ते पाहूया. अलीकडे सगळ्यांच्या झोपेच्या वेळा बदलल्या आहेत. मध्यरात्रीनंतरही मुलं जागी असतात, त्यामुळे मुलांची झोप पूर्ण होत नाही. मुलांची झोप पूर्ण होण्यासाठी शाळांच्या वेळा बदलण्याबाबत विचार व्हावा. विद्यार्थ्यांचं शिक्षण आनंददायी होण्यासाठी गृहपाठ कमी द्या अशा सूचना राज्यपालांनी अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.